नाही नाही, चांगले.
पाच कशा लावल्या?
ज्यांच्या गाड्या जमल्या त्या बैलगाडा मालकांना विनंती, चला घाई करा. चला सापेवाले, ठाकूरपाडावाले, नेत्रा महेश ठाकरे, चला आपण तयार लागा. चला लवकर लवकर गाड्या लावत्या खाली.
चला गाडा मालक, ज्यांच्या गाड्या बाकी आहेत सहकार्य करा, वेळ वाया घालू नका. समोरचे प्रेक्षक आपल्याला विनंती आहे, सावचित राहायचं. अंधार होत आलेला आहे, कुठल्या क्षणी आपल्या गाडी अंगावर येऊ शकतो.
तसेच या ठिकाणी वसंत लडकू पाटील साक्रोली भिवंडी मामा आपले सुद्धा या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
डावी साईड गेले.
आधी ड्रायव्हर, आधी ड्रायव्हर, आपण काश्मीरच्या गाडी ड्रायव्हर जरा घाई करा, खाली करा, लवकर लवकर घाई करा.